हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत आषाढी एकादशीचा व्हिडिओ शेअर करणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही देहू येथे असलेल्या तुकाराम महाराजांच्या मंदिरात विठ्ठल रुक्माई दर्शनासाठी गेलेलो होतो. तो व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंट करून रामकृष्ण हरी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत यासाठी बघायचा आहे कारण आम्ही दर्शनासाठी गेलो होतो, परंतु लाईन खूप लांबच लांब होती. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण तिथे आम्हाला एक काका भेटले, म्हणजे ग्रुपच होता तो, सगळे वेगवेगळे होते पण मस्त असे सगळे अभंग, हरिपाठ, आरत्या वगैरे म्हणत चाललेले होते. त्यामुळे बारी खूप लांब होती खरं तर, म्हणजे पोहोचायला खूप वेळ लागला असता, तास दोन तास आमचे त्यात गेले असते, पण एक तास पण नाही लागला आणि दर्शन पण खूप छान झालं आणि वेळ कसा गेला तेही आम्हाला कळालं नाही. तुम्ही बघू शकताय लाईन किती लांबच लांब आहे. पुढे मी माझा आवाज देणार नाही आहे कारण खूप सुंदर असं हरिपाठ वगैरे ते म्हणत होते, त्यामुळे मला नाही वाटत आहे की मी माझा आवाज द्यावा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा फक्त आणि कमेंट करून रामकृष्ण हरी नक्की लिहा. बघू शकताय भरपूर गर्दी होती आणि तिथे असलेल्या पोलिसांचं म्हणणं होतं की आत्ता तरी गर्दी कमी आहे, पण यानंतर गर्दी खूप जास्त प्रमाणात वाढली होती. बघू शकताय मागच्या चौकापर्यंत ती लाईन गेलेली आहे आणि आम्हीसुद्धा तिथूनच आलो होतो आम्हीसुद्धा तिथूनच आलो होतो. आता इथून त्या काकांनी हरिपाठ वगैरे म्हणायला सुरुवात केली होती, त्यामुळे मी ऑडिओ काही देणार नाही आहे. मध्ये मी तुकाराम महाराजांच्या मंदिरात गेले होते, जिथे तुकाराम महाराजांचा वाडा आहे, त्यांचं मंदिर आहे छोटंसं आणि जिजामातांचं सुद्धा छोटंसं मंदिर आहे, तर ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. बघू शकताय ही तुकाराम महाराजांची मूर्ती आहे, त्यांच्या वाड्यातच आहे, म्हणजे त्यांच्या घरातच ही मूर्ती आहे, दुसरीकडे नाही आहे. विठ्ठल मंदिरापासून अगदी जवळच आहे आणि हे त्यांचं घर आहे. साक्षात तुकाराम महाराज या वाड्यात राहत होते. इथे दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही परत लाईनीत लागलो दर्शनासाठी आणि तिथून ते दर्शनापर्यंत अखंड हरिपाठ, आरत्या, बाकी इतर काही त्या काकांनी खूप सुंदर असं म्हटलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्या काकांना जर कोणी ओळखत असेल ना तर खरंच मला सांगा कमेंट करून. मग त्यानंतर दर्शनानंतर त्या काकांना भेटायची इच्छा होती, पण दर्शनानंतर ते काका परत भेटलेच नाहीत, त्यामुळे तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कीर्तन घडे नामे.
ज्ञानदेव म्हणे सगुण ध्यान.
नाम पाठ मौन प्रपंचाचे.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कीर्तनाय नामी तरी ते व्यर्थ.
वासे विन्मुख तो नर पापया.
हरिविना नामे कृपवे कोणी.
पुराण प्रसिद्ध गुरुजी वाल्मिक.
नामे तिन्ही लोक उद्धरती.
ज्ञानदेव म्हणे नाम जपारीचे.
परंपरा त्याचे कुळ शुद्ध.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
हरी उच्चारणे अनंत पाप राहते.
जातील नयाची क्षण मात्रे.
क्रोध अग्नी मिळे.
पाविजे उत्तम निजस्थान.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
शुभम
नाही शमदमा वैरी
सर्व भेटे राम देहाने एक.
सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी.
ज्ञान देवा चित्ते हरी पाठ नेमा.
मागली या जन्मा मुक्त झालो.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
हरी बुद्धे जपे तो नर दुर्लभ.
वाचसी सुलभ राम.
राम कृष्ण नामे उत्तम साधने.
तयाशी लादली सकळ सिद्धी.
बुद्धे धर्म
प्रपंचाची माझे
ज्ञानदेवे नाम
येणे दस दिशा आत्मा राम.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
हरी
निवृत्तीने दिले माझ्या. पुण्याची गणना कोण करी.
हरीचे
न साधेल जाण चित्त बुद्धी.
वैभव अन्य नाही तुझे.
एका केशवराजे सकळ सिद्धी.
तुझे
सर्वच्या परमानंदी मन नाही. जय जय गोपाल कुमार. जय जय गोपाल. जय जय गोपाल.
नाम संकीर्तन वैष्णवांचे जोडे.
पापे आनंद कोटी केली. मच्छिंद्राने दूध गोरक्षाशी केला. त्रैलोक्य आनंदाचे आता.
करुनिया केला आई नगे माये. प्रगट बोले चरणी महाकैवल्य तेजा सेवक मानो यशला माझा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय राघवे सागरात अभंग रचले. शांती शांती. बोला पुंडलिका श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु महाराज. हर हर ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हर हर हर
त्यानंतर आम्ही विठ्ठल रुक्माई मंदिरात दर्शन घेतलं. मंदिरात व्हिडिओ फोटोसाठी अलाउड नव्हतं, त्यामुळे फोटो व्हिडिओ काही घेतले नाहीत. त्यानंतर परत आम्ही तुकाराम महाराजांच्या मंदिराचं दर्शन घेतलं. त्यानंतर शिळा मंदिराचं दर्शन घेतलं. त्यानंतर बाहेरच्या परिसरात एक प्रदक्षिणा केली आणि त्यानंतर परतीच्या वाट्यावर निघणार होतो. त्यानंतर मंदिराचा एक लुक बघितला आणि आजूबाजूचं वातावरण बघितलं. अतिशय शांत. जोपर्यंत आम्ही प्रदक्षिणेमध्ये होतो तोपर्यंत पाऊस नव्हता, पण मंदिरात जेव्हा पोहोचलो तेव्हा पाऊस सुरू झाला आणि परत मंदिरातून बाहेर येऊस्तोवर पाऊस थांबला होता. आणि ही इंद्रायणी नदी. प्रत्येक गोष्टीची काळजी ही देवालाच असते असं आपण म्हणतो, त्या पद्धतीने पाऊस अजिबात कुठेच लागला नाही. इथे पुलावरती सगळ्या नी गाड्या लावलेल्या होत्या. त्यानंतर जवळच असलेल्या एका कृष्ण मंदिरात गेलो. अतिशय सुंदर अशी देवाची मांडणी केलेली होती. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर इतका जोरात आणि प्रचंड पाऊस सुरू झाला. म्हटलं बरं झालं सकाळी लवकर जाऊन लवकर दर्शन करून आलो, कारण पाऊस खूप जास्ती प्रमाणात आणि जोरात चालू होता. बघू शकताय तुम्ही समोर. खरं तर कॅमेऱ्यामध्ये खूप कमी दिसतोय, पण प्रत्यक्षात खूप जास्त जोरात पाऊस पडत होता. त्यानंतर देहूवरून घरी परत येताना सुंदर अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती घरी आणली. मागील वर्षीच आम्ही आणणार होतो, पण काही कारणास्तव तेव्हा ती आणली नव्हती, तर यावर्षी मी आणलेली आहे. सकाळी छान मस्त अशी देवपूजा केलेली होती. आज देवशयनी एकादशी होती, त्यासाठी विष्णू, बाळकृष्ण आणि विठ्ठल रुक्मिणीच्या छोट्याशा मूर्तीची मी सकाळीच पूजा करून गेले होते. त्यानंतर आज सकाळी सकाळीच मी उंबरठ्यावरती छोटीशी अशी रांगोळी काढून घेतलेली होती. कशी वाटते मला कमेंट करून नक्कीच सांगा. काही नाही, छोटासा टिळा काढला होता विठ्ठलाचा, विठ्ठल नाव काढलेलं होतं. मंदिर, तुळस, गंध आणि टाळ ह्या दोन तीनच गोष्टी मी रांगोळीत काढलेल्या होत्या. सकाळी जाताना मी या पद्धतीची पूजा करून गेलेले. आज देवशयनी एकादशी आहे, म्हणजे आजपासून देव हे शयनावस्थेत म्हणजे निद्रावस्थेत असतात आणि इथून पुढचे चार महिने हे महादेव, पितृ, गणपती, देवी हे सगळे चालवत असतात. त्यामुळे आज देवशयनी एकादशीमुळे ही सगळी पूजा मी करून घेतलेली होती. त्यानंतर घरी आल्यानंतर वरईचा भात, साबुदाण्याची खिचडी आणि शेंगदाण्याची आमटी हे सगळे पदार्थ मी बनवून घेतलेले.
तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.